राहावा.
बर.
सगळ्यांना बोलवून याच्यावर काय आहे ती चर्चा करू आपण.
अगं तू चर्चा करशील ग, पण ह्याच्यावर निर्णय लागायला पाहिजे की काहीतरी.
बोलवून घेऊ आपण सगळ्यांना. त्यांना पण बोलवते, भाऊला पण बोलवते, आई पप्पा पण येते सगळे.
आली मी आता बघा गावात ना, डायरेक्ट गावात आपली इष्टी येते या. त्या इष्टीसनं उतरली, डायरेक्ट आली या. पोराला मोकळं तर कसं यायचं म्हणून शिना खाय आणलंय. आली आता घरी. घरी कोण हाय नाही काय माहीत नाही. चला मग जाऊया घरात. तर दरवाजा तर लावला या, एक उघडा आहे. मी तुम्हाला काय दाखवलं नाही, डायरेक्ट इष्टीतनं बसून आलेली ही. धना कुठे गेली आई पप्पा ग?
काय माहित कुठं बाहेर गेले हो?
कुठे गेले ते माहित नाही तुला?
नाही, मला माहित नाही कुठे गेले. कसं काय आला तुम्ही?
आली बाहेर फोन केलता, बाहेर कुठं कामावर आहे म्हणला.
हम्म.
आली आई बाबा घरी नाही ते, कुठे गेले?
नाही नाही, कुठे गेले काय बाहेर गेले कुठं?
बाहेर गेले ते, गेले ते.
हम्म. काय फोन नाही काय नाही, कसं काय?
आलती ग असं अशी चालती काय ही पप्पा पण येणार तर त्यांच्या पप्पापाशी नाही फोन घ्यावा म्हणलं. ती काय बिचारा घरातनं बाहेर काढतोय, घराला कुलप लावतोय या, काय कळ नाही ह्यांचं.
कशासाठी काय?
काय त्यांचं कारणच कळ नाही ग, काय कारण कळ नाही. इथं बस खाली.
आता कसं एस टीला आला, कसं आला तुम्ही?
खिलारी स्टँडवर वडाप धरलं, पंढरपूरनं डायरेक्ट इष्टी आपली इथं उतरली.
हम्म. बर.
इष्टीतच बसली पंढरपुरात. बरं ती डा विचारत विचारता आली, कस तर काय कळत नव्हतं पण तशीच आली.
पोरांना घेऊन यायचं होतं.
नाही ती शाळेत गेली, त्यांना सांगितलं मी चालली, काळजी करू नका, संध्याकाळपर्यंत माघारी येते म्हणलं, जाऊन येते म्हणलं. म्हणून आली बघ, मन घट्ट करून आली ग. लय वाईट वाटायला लागले ग मला, थांबू वाटेना. सकाळी माझं मन असं नुसतं पळत होतं, थांबू वाटेना मला. म्हणून म्हणलं आज काय जर झालं तर जाऊन यायचं, म्हणून आली निघून शिना. बघू आता आई बाबा काय म्हणते ते काय नाही, त्यांना सांगून बघते. त्यांच्याकडं जरी त्यांनी काय सांगितलं चांगलं ऐकलं तर बरंच झालं, नाही ऐकलं तर मग आता पुढचं पुढं बघा येईल. पण मला वाटतंय ह्यांचं ह्या म्हणजे ह्यांनी पप्पाचं आईचं ऐकतेलं, ह्या आशेवर आली, ह्यांना सांगावं म्हणलं या एक दोन दिवसानं, म्हणून आली बघ निघून शिना.
हम्म. हं, आईला पप्पाला सांगून बघा काय म्हणते ती काय नाही.
हम्म पोरं पोरं तरी म्हणत ती एकटी जाऊ नको, तरी मन घट्ट करून आली एकटी. वाईट वाटतंय ग, रोज उठून त्यांचा कालवा हाय, रोज उठून हाय. जरी ग बसलं तरी काय ना काय बोलत्यात, काय ना काय म्हणत्यात. दहा
बोलू द्या, जाऊ दे.
लक्ष द्यायचं नाही त्यांच्याकडे.
कुठं लक्ष द्यायचं नाही, सारखं जर तसंच म्हणत बसलं तर आपणच लापाट होतोय ग. ती आपल्यालाच म्हणते ती तू तू लापाट आहे, एवढं बोलतोय तरी तू हालत नाही, जात नाही. त्यांना तेवढंच पाहिजे, पण मी जाणार नाही. त्यांना पण सांगितलं, फक्त मी आईला पप्पाला सांगावं म्हणलं, त्यांच्या कानावर घालावं म्हणलं, म्हणून मी निघून आली. बघ तिथनं थांबू वाटलं नाही मला तिथं.
बरं बसा, सरबत करते तुम्हाला.
काय सरबत न ग काय न ग, बस जरा उन्हात ना आली आहे, पाणी दिलंय तर पाणी गार.
जेवण करा, भाजी केले, हरभऱ्याची भाजी चपाती.
काय जेवण करते सांग, माझं पोट आधीच एवढं भरलंय, काय जेवण करते. हे अजून आता घरी गेल्यानंतर ना काय तर हा बारा दिवस झालं बाजार तर आणला नाहीच, पण तो हीच केलं आणि तो तीच केलं आणि तो हीच शिकलं, एवढंच बोलते तर दुसरं काय बोलत नाही. तर आता बघा मित्रांनो, मी घरी आली माझ्या आईबापाच्या भावाच्या, भाऊजई आहे माझी ही, माझ्या पाठचा भाव आहे, त्याची बायको आहे ही, भाऊजच तेवढी घरी आहे, बाकी कोण नाही ती. आई बापा कुठं दवाखान्यात गेले ती जणू. तुम्हाला मध्ये म्हणलं होतं वडिलाला माझ्या बरं नाही, दवाखान्यात गेले ती. अजून भ्या पडलंय, ती काय म्हणते ती काय नाही. कुणा कुणाला भिवून जगू सांगा, कुणा काय करू तरी काय, मला काय कळ.
बरं असू द्या, काळजी करू नका, टेन्शन घ्यायचं नाही जास्त. काय तर होतं.
टेन्शन घेण्यासारखंच केलंय ह्यांनी, ह्यांनी टेन्शन घेण्यासारखंच केलं. तुम्हाला सांगू सांग, माझी बहिणा बहीण असती तर तिला सांगितलं असतं मी, ये म्हणलं असतं. आता कुणाला सांगून कुणाला बोलू म्हणल्यावर काम झाले ना. जी ती माझी चुकी करते, जी ती माझी चुकी करते. असं काय मी वाईट केलंय, माझ्याकडं काय चुकलंय असं, एवढी मोठी मला यांनी शिक्षा द्यायला लागली सगळी. लेकरांनी सांगून आली, तशी काय मुखाटी आली नाही, त्यांना सांगूनच आली मी चालली म्हणून. मला यायचं कळत नाही मी कशी कशी आली, काय काय माझा जीव मानला असेल भेट माझी मला माहित. दगड ठेवला नाही काळजावर दगड.
बरं असू द्या, आता आई पप्पा आल्यावर सांगते तुम्हाला, आता त्यांना सांगा.
काय सांगायचं त्यांना तसं, काय सांगते त्यांना, ती सांगून शेवटी माझी चुकी काढणार आहे. तू आली हे असं वाढत जाणार मला माहित आहे. मी आधी मला सण झालं नाही म्हणून मी आधी निघून शकतो. जिथं तिथं माझ्या चुका निघते ते निघना त्या ग. मी ही कुठं तर थांबावं ही नको रोज, म्हणून मी निघून आली. मी काय इथे राहायला आली नाही, मी ह्यांना सांगाय आली हे असं नाव असं करत्यात, रोज जात्यात कुठं काय करत्यात, काय खात्यात, कुठं असत्यात काय माहित नाही आम्हाला.
काय सुद्धा माहित नाही. मग कसं आता पोरासनी तेवढं नीट बोलते. अगं पोरगा आजारी पडलं तर त्यांनी दवाखान्यात नेलं. तूच सांग मग काय करायचं, कुठपर्यंत गोटायचं, काय म्हणू त्यांना, काय कुठल्या तोंडाने चांगलं बोलू, काय ठेवलंय त्यांनी बोलायला सांग काय.
कशासाठी का आपण?
आता तू सांग, आज दहा बारा दिवस नवरा घरी नव्हता, बरं नसतं ना आल्यावर तर नीटनीटकं बोलतं का नाही माणूस?
मग काय
हम्म आल्यावर टीव्ही फोडला,
टीव्ही कशासाठी फोडला?
हे असंच फोडून टाकलं टीव्ही, फोडू नका त्या टीव्हीवर राग काढला, काढा नका. जर हे असं जर घरातल्या वस्तू रोज एक फोडायचं आणि रोज असं येड्यावानी करायचं म्हणजे ह्यांचं कुठवर ऐकून घेईल?
मग काय
कोणची बाय ऐकून घेईल सांगतो? हा कोणची बाय ऐकून घेईल? जे नवरा स्वतःच्या बायकोची किंमत करत नाही दुसऱ्याची काय किंमत करणार? बायको म्हणजे पाला पाचोळा वाटायला लागलाय. तुझं घरात फक्त एकच काम, सगळं घरातलं काम करायचं, रानातलं काम करायचं, हीच काम आहे फक्त, दुसरं तुझं काय काम नाही. मला मन नाही काय त्यांना मन आहे काय?
बरं असू द्या, काळजी करू नका,
नाही ग, लय मला खरंच वाईट वाटायला लागलं.
एवढं टेन्शन घ्यायचं नसतं, येण्यासारखं बोलवून घेते संध्याकाळी. तुम्ही आजचा दिवस राहावा, सगळ्यांना बोलवून याच्यावर काय आहे ती चर्चा करू आपण.
बर अगं तू चर्चा करशील ग, पण ह्याच्यावर निर्णय लागायला पाहिजे की काहीतरी.
बोलवून घेऊ आपण सगळ्यांना, त्यांना पण बोलवते, भाऊला पण बोलवते, आई पप्पा पण येते सगळे.
बघू काय होतंय, बघू, बोलव बोलवा तुम्ही काय.